तुमच्या आयुष्याचा पडदा कधीच बंद ठेवला नाही जे आहे ते खुल्लम खुल्ला दिल से तुम्ही सारस सारस स्वीकारत गेले आणि सत्याची कायम कासच धरली आणि म्हणून म्हणावं असं वाटत की सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानी नाही बहुमता पुनश एकदा आपणास धन्यवाद देताना आणि रसिक प्रेक्षकांना की टाळ्यांच्या जोरदार गजरात साहेबांचा आपण या ठिकाणी धन्यवाद मानूया धन्यवाद शिवरा यानंतर अर्थातच आपण समाज आणि आता शेवटाकडे वळतो आहोत आणि महत्वाची भूमिका एका व्यक्तिमत्वाची असते आणि ते व्यक्तिमत्व असतं कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहे कारण मी नेहमीच निवेदन करताना म्हणते की अध्यक्ष स्थानी असताना कसोटी असते सगळ्यांचं सगळं संयमाने ऐकून घ्यावं लागतं सगळ्यांचं सगळं संयमाने त्यांनी जे जे म्हटलंय त्यासाठी मान हलून होच म्हणावं लागतं आणि काहीही झालं तरी हो म्हणत शेवटी तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनोरंजन करावं लागतं ते अध्यक्षस्थान असतं ते पद असतं ते भूषवणारे महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त माननीय उदय सामंत सर अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या बीडमधील विभागीय नाट्यसंमेलनासाठी ना उपस्थित असलेले माझे परममित्र मंत्रिमंडळातील माझे सहकारी या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय धनंजय साहेब आज या व्यासपीठावर दोन विक्रमादित्य बसलेले आहेत त्याच्यातले त्या नाट्य परिषदेचे माझे अध्यक्ष मोहनजी जोशी विद्यमान अध्यक्ष प्रशांतजी दामले विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी प्रकाशदादा सोळंके दीपाताई ताई संदीपजी पाठक अजितजी भुरे भाऊसाहेब भोईर नरेशजी गडेकर विजय गोखले चंद्रकांत कुलकर्णी सतेशजी लोटके सविताताई मालपेकर पाडी कांबळे दीपक कोरके गौरीताई कुलकर्णी सचिनजी पाटील जिल्हाधिकारी दीपाताई मुंडे नंदकिशोरजी ठाकूर राजकिशोर मोदी कल्याणराव आखाडे बबनराव गवते न मीनाताई अंधारे संमेलनाचे स्वागताध्यक्ष योगेशजी क्षीरसागर सारिकाताई ताई क्षीरसागर शिवानंद क्षीरसागर सुधीरजी नेमकाव व्यासपीठावरील सर्वच नियामक मंडळाचे आमचे सहकारी मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि बघिनीन आपलं एक लक्षात आलं असेल धनंजींच्या हातामध्ये धनंजय तुमच्या हातामध्ये जी स्क्रिप्ट होती तीच माझ्या हातामध्ये स्क्रिप्ट आहे नावांची तीच आपण पण किती कलाकार आहोत फक्त क्रम मी बदलला हे तुम्हाला वाटलं पाहिजे माझ्या पियेनं मला लिहून दिलेलं आहे त्यामुळे सुरुवातीला सांगतो की प्रशांतजी तुम्हीच कलाकार नाहीत तर मुंडे साहेबांनी दाखवून दिले की आम्ही किती मोठे कलाकार आहोत आणि मगाशी त्यांनी फटाक्याचा उल्लेख केला योगेशजी मला असं वाटतं की तुम्हाला खात्री होती की त्यांच्या भाषणामध्ये जेवढे फटाके वाजतात तेवढे फटाके ओरिजिनल फटा फटाके देखील वाजत आहेत त्याच्यामुळे त्यांनी ज्या केलेल्या मागण्या आहेत परळीच्या परळीच्या नाट्यसंमेलनाच्या मोहनजी देखील विश्वस्त म्हणून या ठिकाणी आहेत प्रशांतजी आहेत आम्ही नक्की पुढच्या मिटिंगमध्ये त्याचा सकारात्मक विचार करू देखील या ठिकाणी आहेत आम्ही सकारात्मक विचार करू आणि शेवटी राजकारण करत असताना तुम्ही सामाजिक काम काय करताय आणि कलाकारांवर किती आशीर्वाद ठेवताय हे बघितल्यानंतरच आम्ही आता नाट्यसंमेलन द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडेसाहेब तुमचा अग्रक्रम लागतो हे जाहीरपणानं सांगायला मला काही इथं कमीपणा वाटत नाही मी मगाशी फक्त नावाच्या बद्दल सांगितलं प्रशांतजींना कदाचित आठवते की नाही मला माहीत नाही बारा पंधरा वर्षापूर्वी राज्याचा नगरविकास खात्याचा मंत्री होतो आणि आपण आंबडला एका नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी गेलो होतो तुम्ही देखील होता मी देखील होतो आणि येताना आपण हेलिकॉप्टरनं आलो मला आठवत असेल आणि हेलिकॉप्टरमधनं येताना हेलिकॉप्टर जेव्हा उडालं तेव्हा पाऊस सुरू झाला आणि त्याच्या अगोदर आपण काहीतरी आजारी होता असं त्यावेळी मला दोन हजार चौदा किंवा दोन हजार तेराची वस्तू आहे राजेश टोपेंनी आम्हाला बोलवलं होतं सिंगल इंजिन हेलिकॉप्टर होतं आणि हेलिकॉप्टरमधनं आम्ही टेक ऑफ घेतला आणि पाऊस सुरू झाला पाऊस सुरू झाल्यानंतर प्रशांत तुम्ही मला असं विचारलं तुम्ही घाबरला नाही का मी म्हटलं मी अजिबात घाबरलो नाही आणि मुंबईला उतरल्यानंतर सांगितलं की तुमचा सगळं बघून मी तुमच्यापेक्षा जास्त घाबरलो होतो पण मी घाबरलो नाही याचा रोल चांगल्या पद्धतीनं सवा तास केला जालन्यापासून मुंबईपर्यंत आणि तेव्हा जे ठोके वाढलेले आहेत ते मुंबईला देखील कमी झाले नाहीत असंही प्रसादजींना त्यांनी सांगितलं होतं पण दुसरा किस्सा सांगतो की कि कलाकार तुम्ही देखील नाहीत आम्हाला देखील अधिकारवाणीनं नाट्यसंमेलनामध्ये सामील होण्याचा अधिकार आहे कारण तुम्ही तीन तास मेकअप करता आम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मेकअप करतो त्याच्यामुळं आम्हाला राजकारणानं ना, नाट्यसंमेलनामध्ये एंट्री नाही हे जे काय धनंजय जे येतं त्याच्यामध्ये तथ्य आहे असं मला वाटत नाही मगाशी त्यांनी चंद्रकांत कुलकर्णींचा उल्लेख अतिशय चांगला केला की कलाकारांना काट्यावर घेऊन मार्गदर्शन करणारे दिग्दर्शक पण मी त्यांच्याकडे जे बघतो खरोखरच मी सांगतो की शिस्त आणि एखादा प्रयोग जर कसा करून घ्यायचा असेल हे दिग्दर्शकांना जर शिकायचं असेल तर महाराष्ट्राच्या रंगभूमीवर चंद्रकांत कुलकर्णीला पर्याय नाही हे देखील जाहीरपणानं मला इथं सांगितलं पाहिजे आणि म्हणून प्रशांतजी असे आपल्याला कलाकार निर्माण करायचे आहेत असे दिग्दर्शक निर्माण करायचे आहेत आज तुम्ही जवळजवळ बारा हजार आठशे पंचावन्न प्रयोग केले पण तुम्ही आज जमिनीवर आहात मोहनजींनी हो माझ्या माहितीमुळे सहाशे साडेसहाशे चित्रपट केले त्यातले साडेतीनशे चित्रपट हे हिंदी चित्रपट होते परंतु तरी देखील तुम्ही जमिनीवर हो आहात पहिली महत्वाची गोष्ट आहे की कलाकार झाल्यानंतर किंवा कुठच्याही क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केल्यानंतर जेव्हा आपल्याला नाव प्राप्त होतं त्यावेळी आपण जर जमिनीवर राहिलो तर मला असं वाटतं की ते क्षेत्र सोडल्यानंतर देखील त्या माणसाची किंमत ही जनता ठेवते याचं मूर्तिमंत उदाहरण महाराष्ट्राच्या रंगभूमीवरचे अनेक कलाकार आहेत मला आठवतं की ज्या मतदारसंघातलं मी निवडून येतो त्या मतदारसंघामध्ये या रंगभूमीवरचं असं एक रत्न तयार झालं होतं शंकर घाणेकर त्यांची चायच्या अगोदर निधनाच्या अगोदर अनुभव पंधरा दिवस अगोदर एक मुलाखत घेतली गेली होती आणि त्यावेळेचे कलाकार प्रकाश दलावडेनेच ती मुलाखत घेतली होती आणि प्रकाश दलावड्याने ते असं म्हटलं होतं की मला जर मरण यायचं असेल तर ते रंगमंचावर मरण आलं पाहिजे पंधरा दिवसानंतर त्यांच्या गावामध्ये त्यांचा प्रयोग होता त्यांचं गाव रत्नागिरी तालुक्यातलं पिरनवणे त्यांच्या नाटकामध्ये हे प्रकाश दलावडे देखील होते बरोबर ना चंद्रकांचे प्रकाश दलावडे देखील होते आणि त्या तलु नाटकातला सीन देखील योगावेगाने असा होता की प्रकाश दलावडे मांडीवर त्यांचा देह पडतो आणि ते सांगतात की मला याच ठिकाणी शांत व्हायचं आहे आणि पिरंदवण्याला त्यांच्या स्वतःच्या गावात औशी रंगभूमी ज्या रंगमंचावर काम करते त्या रंगमंचावर त्यांचा लाकडी रंगमंचावर प्रयोग होतात आणि शेवटचं वाक्य प्रकाश तलावडे यांच्या मांडीवर त्यांनी हे नाटकातलं वाक्य म्हटलं आणि दुसऱ्या सेकंदाला त्यांचं निधन झालं एवढी पवित्र लोकं या रंगमंचावर काम करणारी होती आणि म्हणून तोच स्तर टिकवणं ही जी आपल्या सगळ्यांची जबाबदारी नाही तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे पण आज आम्ही विश्वस्त म्हणून काम करतो विश्वस्त म्हणून काम करत असताना जे साठ लोक आपल्या नियमक मंडळाचे काम करत आहेत त्या नियमक मंडळाच्या लोकांना बरोबर घेऊन ही संस्था चालवण्याचा आमचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आहे पण शेवटी रंगभूमी ही बाल रंगभूमीपासून सुरू झाली पाहिजे आणि बाल रंगभूमीला देखील एक चांगलं संस्कारित रूप प्राप्त झालं पाहिजे या मताचं मी प्रशांत आहे मी आत्ता मोहनजीला सांगत होतो एक तीन महिन्यापूर्वी आपले तहयात विश्वस्त आदरणीय शरद पवार साहेब आणि मी एका कार्यक्रमाला होतो आणि आमच्यासमोर एका रंगभूमीच्या एकांकिकेचं एका एका सादरीकरण सुरू होतं पडदा ज्यावेळी बाजूला गेला तेव्हा एका बाजूला एक चिता रचलेली होती एका बाजूला एक घर होतं त्या चितेवर लोकांना जाळणारी एक लहान मुलांची टीम आहे अशा पद्धतीचं सादरीकरण केलेलं होतं आणि त्यांचा बाप त्या झोपडीमध्ये राहतो आणि एक वेळ अशी येते की ज्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे अग्नी द्यायला लोकं आलेली आहेत त्याच्यातलाच एक मुलगा त्या मुलीवर अत्याचार करतो अशा पद्धतीचा सीन त्या बालनाट्यामध्ये दाखवलेला होता मला विजय गोखले साहेब तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे एक प्रेक्षक म्हणून सांगतो माझा विश्वस्त विश्वस्त याच्याशी काही संबंध नाही पण हात जोडून आपल्याला विनंती करायची की बाल रंगभूमीवर आतापासूनच अशा प्रकारच्या स्टोऱ्या जर यायला लागल्या तर भविष्यामध्ये ही बाल रंगभूमी बदनाम होऊ शकते आणि ह्याच्यातनं कलाकार कधी तर तयार होणार नाहीत हे माझं चंद्रकांत कुलकर्णीचं वैयक्तिक मत आहे आणि म्हणून बाल रंगभूमीला तुम्ही ताकद दिली पाहिजे प्रायोगिक रंगभूमीला तुम्ही ताकद दिली पाहिजे हौशी रंगभूमीला तुम्ही ताकद दिली पाहिजे जागर प्रशांतजी दरवर्षी करा त्याचा हा आर्थिक भार देखील नाट्य परिषदेवर येणार नाही अशी जबाबदारी आम्ही सगळे मिळून घेऊ परंतु जागरमधनं देखील असणारीच लोक रंगमंचावरनं मुंबईच्या रंगभूमीकडे गेली पाहिजेत अशा पद्धतीची एक रचना एक पाईपलाईन भविष्यामध्ये आपल्याला तयार करावी लागेल आज पहिला नाट्यसंमेलन अनुभव आपण मागितलंय शेवटी जो कलाकार असतो जो कलाकार क्षेत्रामध्ये वावरत असतो जो कलाकारांना कला सन्मान देत असतो त्यानं जर नाट्यसंमेलन मागितलं तर तिथं देण्याबद्दलचं आमचं कुठचंही दुमत नसतं प्रशांतजी आपल्याला आठवत असेल आपण नाट्य परिषदेचे अध्यक्ष झाला आणि पहिली मागणी केली की रत्नागिरी जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातली नाट्यगृह असतील ही सुधारली गेली पाहिजे आणि त्यांच्यावर सोलार लावलं पाहिजे पहिली जबाबदारी मी का स्वीकारली तर मी या नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे मी आज मंत्री म्हणून काम करतोय पण माझ्या मतदारसंघातलं नाट्यगृह जर सुसज्ज नसेल आणि त्याच्यावर सोलार नसेल तर मी दुसऱ्या कोणाला मार्गदर्शन करू शकत नाही म्हणून पहिलं नाट्यगृह महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर ते रत्नागिरीमध्ये बनवलं आणि काल परवाच त्याच्यावर सोलार बसवण्याची निविदा देखील आम्ही जाहीर केली जेणेकरून व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या निर्मात्यांना देखील दिलासा मिळेल तुम्ही मागणी केली होती की कोकणातल्या नाट्य मंदिरांची भाडी कमी करा मी म्हटलं दुसऱ्याला सांगण्यापेक्षा माझ्या मतदारसंघातल्या पहिल्या नाट्यगृहाचं भाडं कमी झालं पाहिजे म्हणून सत्तावीस हजारवरनं ते वीस हजारावर आणलं आणि तुम्ही सूचना जी केलेली आहे सोलार बसवल्यानंतर ते पंधरा हजारापर्यंत आणण्याची माझी तयारी आहे परंतु हा पॅटर्न अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवला गेला पाहिजे जेणेकरून व्यावसायिक रंगभूमीला ताकद मिळेल हौशी रंगभूमीला माझ्या नाट्यगृहाचं भाडं वीस हजार रुपये होतं ते दहा हजार रुपये माझा उद्देश एवढाच आहे की नाट्यकर्मी तयार होत असताना चांगलं व्यासपीठ असलं पाहिजे चांगला रंगमंच असला पाहिजे आणि चांगला रंगमंच तयार होऊन जे ते येतील ते मुंबईला देखील त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे प्रशांतजी मला आपल्याला एक सूचना विनंती करायची आहे मोहनजी देखील या ठिकाणी आज आपण पवारसाहेबांशी बोलू सगळ्या विश्वस्तांची बैठक घेऊ पण ग्रामीण भागातनं कलाकार जो मुंबईला येणार आहे त्याला राहण्याची व्यवस्था ही अखिल भारतीय नाट्य परिषदेनं भविष्यामध्ये करणं गरजेचं आहे अनेक कलाकारांचा उल्लेख तेव्हा आपण केला पण जे मुंबई मध्ये राहायला आजही राहायला करणार आणि म्हणून याच्यासाठी श्रमाची संकल्पना जी पुढे आलेली आहे आज मी धनंजय मुंडे साहेबांच्या समोर उद्योग खात्याचा मंत्री म्हणून जाहीर करतो की मुंबईच्या जवळ दोन एकर जागा जबाबदारी आज

निर्माण करणं गरजेचे आणि मुंबईच्या लगत का केली पाहिजे तर उतार वयामध्ये अजून मेलिका अटकाय लागल्या तर ठाणा पुणा याच्यापेक्षा मुंबईला चांगल्या पद्धतीनं त्यांना या सगळ्या सोयी सुविधा मिळू शकतात आणि म्हणून त्याचा देखील नाट्य परिषदेनं चांगल्या पद्धतीनं विचार करावा अनुभवाने दोन तीन महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या खरोखरच म्हणजे मी देखील राजकारणामध्ये राजकारणापेक्षा मैत्री जपणारा एक कार्यकर्ता आहे आणि मी कोणाकडनं शिकलो हे पालकमंत्री बीडचे आहेत म्हणून सांगत नाही पण या माणसाकडनं शिकलो राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्री कशी जपायची असते अशा मी मी आज सांगतो धनंजय मुंडे साहेब आणि मी एकत्र बसलो म्हणून सांग सांगत नाही माझा त्यांचा परिचय वीस बावीस वर्षापूर्वीपासूनचा आहे परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन एखाद्याच्या मागं ताकद कशी उभी करायची असते हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ते धनंजय मुंडे साहेबांकडून शिकलं पाहिजे पण त्यांच्यावर आज मी नाराज आहे आणि दीपाताई तुमच्यावर देखील मी नाराज आहे धनंजय मुंडे साहेबांचा भाषणात उल्लेख करत असताना तरुण तडफदार आणि युवा मंत्री म्हणून केला आणि माझी दाढी वाढली म्हणून मला काहीच वाटलं नाही हे चांगलं नाही त्याला पार्सलिटी म्हणतात पण ख म्हणून सांगितलं ना आपण बारा चौदा तास चोवीस तास मेकअपमध्येच असतो पण एक महत्त्वाची जी, जी गोष्ट त्यांनी सांगितली की नाट्यगृह बांधणं ही जी जबाबदारी माझ्यावर आणि पालकमंत्र्यांवर आपण टाकलेली आहे मी तुम्हाला शब्द देतो की येत्या काही दिवसातच योगीची तुमच्या या नाट्यगृहाला पैसे अतिशय चांगल्या पद्धतीनं सुसज्ज करण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीनं मिळून देऊ पण योगेशजी हुशार आहेत संधीचा फायदा कसा घ्यायचा योगेशजी मला असं वाटतं की तुम्हाला अतिशय चांगलं माहिती आहे हे मीच करायचो असं मी करायचो धनुषण तुम्ही देखील करायचा एखादा मंत्री आल्यानंतर कुठचा पण कार्यक्रम असू दे पण माझ्या ठिकाणी माझ्या प्रभागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये काम झालं पाहिजे ही योगेशजी तुमची जी भावना आहे अतिशय योग्य आहे आणि त्याला पूर्ण शंभर टक्के शिफारस ही तुमच्या पालकमंत्र्यांनी केलेली आहे आणि म्हणून उद्योगमंत्री म्हणून दोन कामं तुम्ही माझ्याकडे मागितलीत एक म्हणजे बीड मतदारसंघातील नाळवंडी एम आय डी सीचा रस्ता त्याला चार कोटी रुपये खर्च येणार आहे ते तुम्हाला काम आवश्यक आहे आणि एम आय डी सीमधील कॉन्क्रीटचा रस्ता करण्यासाठी दोन कोटी रुपये आवश्यक आहे मी सगळ्या जमलेल्या बीडकरांच्या साक्षीनं तुम्हाला शब्द देतो की आचारसंहिता लागल्या लागण्याच्या अगोदर एम आय डी सीकडनं हे सहा कोटी रुपये तुम्हाला दिले जातील ते काम केलं जाईल पण हे सगळं आता करत असताना तुम्ही देखील हा जो आजचा रंगमंच आहे हा भविष्यामध्ये दीपाताईंच्या नेतृत्वाखाली कसा सांभाळायचा याची देखील जबाबदारी स्वी श्विक, स्वीकारली पाहिजे कारण आज नाट्यसंमेलन आपण चांगल्या पद्धतीने केलं अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण केलात ज्यावेळी कार्यक्रम आपण चांगला करतो त्यावेळी जबाबदारी आपली वाढत असते आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला आता जिल्ह्यामध्ये नाट्य परिषदेचा विस्तार करावा लागेल नाट्य परिषदेमध्ये धनंजय अजून एक सांगतो हे मला फक्त कुठच्या पक्षाचे आहेत ते माहिती आहे ते मध्ये कळलं पण अजित भोरे साहेब कोणाला मतदान करतात मला माहीत नाही प्रशांत दामले साहेब कोणाला मतदान करतात मला माहीत नाही मोहन जोशी साहेब कोणाला मतदान करतात मला माहीत नाही धनंजय कुलकर्णी साहेब कोणाला मतदान करतात माहीत नाहीत राम मंदिर झाल्यामुळे सगळे कदाचित एकालाच करतील याची खात्री आहे परंतु आता कोणाला करतात हे माहीत नाही पण तरी देखील मी ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाचा कधी भेटो मी या कोणावरही वापरलो नाही आणि म्हणूनच आम्ही एक कुटुंब म्हणून राहतो आहे एक संघ राहतो आहे ही नाट्य परिषद ताकदीनं उभं करण्यामागे पूर्वी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्याच पाऊल वाटेनं जाण्याचा जा आम्ही प्रामाणिकपणाचा जा प्रयत्न करतो आहे आणि ह्याला आम्हाला यश ये येत आहे आणि म्हणून प्रशांतजी तुमची देखील जबाबदारी फार आता वाढलेली आहे ज्या ज्या ठिकाणी आपण नाट्यसंमेलनं करतो आहे ज्या ज्या ठिकाणी आपण जातो आहे तुम्ही केलेलं रंगभूमीसाठी काम असेल किंवा मोहनजी तुम्ही केलेलं रंगभूमीसाठी काम असेल हे आता पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी देखील आपल्या सगळ्यांची आहे कारण शेवटी नाहीतर काय होईल की शंभरावं नाट्यसंमेलन झालं दहा बारा नाट्यसंमेलनं झाली जागर झाला पण त्याच्यातनं वीस कलाकार जर आपण निर्माण करू शकलो नाही तर आपण दुर्दैवी ठरू आणि म्हणून मोहनजी मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्या आप पुढाकारानं प्रशांतजी तुमच्या पुढाकारानं एक संचा असा तयार करण्याची आवश्यकता आहे कि करज, भीस भीस की ज्याच्यातनं खरोखरच वीस पंचवीस कलाकार भविष्यामध्ये या रंगभूमीचं नेतृत्व करतील ती तयार करण्याची जबाबदारी शंभराव्या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे आज संदीप देखील या ठिकाणी आहे मध्ये कोणीतरी आमच्यावर टीका केली होती की वराड निघाले डावसला काय <laughs> बोलायचं आता तुम्ही नाही हो कोणीतरी केली पण वराड आम्ही डावसला घेऊन गेलो धनुषेठ पण येताना साडेतीन लाख कोटी रुपयाचे एमओयू करून आलो महाराष्ट्राला त्याच्यातनं दोन लाख लोकांचा रोजगार मिळणार आहे म्हणून आम्ही वराड घेऊन डावसला गेलो होतो पण आमचं वराड आणि ह्यांचं वराड ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे आपल्या वराडामध्ये चांगलं झालं की नुसती बॉम्बा बोम पत्रकार परिषद नऊ वाजता पत्रकार परिषद नऊची तर सगळ्यांनाच माहिती आहे पण नऊ दहा अकरा बारा एक वाजता पत्रकार परिषद पण ह्या नाट्य परिषदेमध्ये असं काही होत नाही मग अशी दीपाताईंनी सांगितलेलं वाक्य मी आवर्जून ऐकलं की मतभेद आणि मतभेद असू शकतात पण एखाद्या चांगल्या कामासाठी ही नाट्य परिषद एकामेकाचे विरोधक जरी असले तरी एकत्र येऊन काम करतात हा आदर्श काही राजकारणाने देखील घेतला पाहिजे या मताचा मी आहे आणि शेवटी प्रत्येक डिपार्टमेंट असेल प्रत्येक क्षेत्र असेल सांस्कृतिक क्षेत्र असेल क्रीडा क्षेत्र असेल या सगळ्यामध्ये ज्यावेळी आपण सांघिकपणानं काम करू त्यावेळीच आपण महाराष्ट्राला पुढं देणार आहोत जिल्ह्याला पुढं देणार आहोत मुंबईला पुढं देणार आहोत मगाशी मुंडे साहेबांनी अजून काही गोष्टी सांगितल्या की कलाकारांनी कसं केलं पाहिजे काय केलं पाहिजे इथपर्यंत पुढं धावलं पाहिजे मराठवाड्याची पार्श्वभूमी आपण कामाला की मराठवाड्या प्रत्येक नाट्यगृह हे अतिशय चांगल्या सुस्थितीत असलं पाहिजे हे भीषण शंभराव्या नाट्यसंमेलनाचं आहे अशा पद्धतीनं मुंडेसाहेब आपण कामाला लागू आपण मुख्यमंत्र्यांना भेटू उपमुख्यमंत्र्यांना भेटू आणि एक महत्त्वाची गोष्ट धनंजय मुंडे साहेबांनी सांगायची जी ठेवली ती मी सांगतो मी मुख्यमंत्र्यांना सांगू शकतो देवेंद्रजींना सांगू शकतो अजितदादांना पण सांगू शकतो पण ते अर्थमंत्री असल्यामुळं त्यांच्याकडनं पैसे कसे घ्यायचे हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि तुम्ही जे नाटक लिहिलं बारामती ते मंत्रालय त्या नाटकाच्या प्रमुख पात्रांमध्ये तुम्ही ते केलं होता आम्ही लिहिलं मुंबई गुवाहाटी वाया सुरत <laughs> त्याच्याबद्दल दुमत नाही त्याच्या अगोदर एक लिहिलं गेलं मी पुन्हाही ते पण सत्यघटनेवर आधारित होतं ते घडलं ना त्याच्यामुळे आपले लेखक दिग्दर्शक निर्माते हे सगळं जे काही करतात ते, करता ते सत्यघटनेवर करतात बघा तिन्ही नाटकाचे कोण कोण निर्माते दिग्दर्शक होते आमचं नाटक मुंबई गुवाहाटी वाया सुरत प्रमुख भूमिका एकनाथ शिंदे दिग्दर्शक एकनाथ शिंदे निर्माते एकनाथ शिंदे नैपत्य तुमचे प्रमुख भूमिका अजित नैपथ्य नैपत्य दादा दिग्दर्शन अजित दादा, दादा लेखन ते पण अजित दादा आणि पहिलं जे नाटक सांगितलं सत्यघटनेवर आधारित ते सगळं प्रत्यक्षात उतरवलेलं आहे आणि म्हणून आपल्यासारख्या कलाकारांची जबाबदारी आहे की महाराष्ट्रातल्या कुठच्याही कलाकारांवर कधीही अपमानाची वेळ येणार नाही त्यांना दुखवण्याची वेळ येणार नाही आणि जे जे दुखवतील त्यांना जाग्यावर आणण्याची भूमिका देखील आपण राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे प्रशांतजी तुमचं मोरूची मावशी नाटक फेमस झालं तुमचं ब्रह्मचारी फेमस झालं पण तुमचा कोकण दौरा असला की प्रत्येक तुमचं नाटक बघणारा एकमेव मी होतो ते नाटक होतं पाहुणा किती लोकांना माहिती आहे किती लोकं विसरली मला माहीत नाही बरोबर आहे त्याच्यानंतर इथे मोहनजी बसलेले आहेत मोहनजीने अनेक चित्रपटामध्ये कामं केली अनेक चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका केल्या विलनच्या भूमिका केल्या अनेक नाटकांमध्ये कामं केली पण त्यांचं नाटक कोकणात आलं की जे मी बघायचो होते म्हणजे नाती होते दिलीप प्रभाळकरम साणी यांचं त्याच्यामुळं ही जी नाटकं होती ही कदाचित नंतर काळाच्या ओघामध्ये मागं गेली पण आजच्या जीवनातली वास्तव परिस्थिती सांगणारी ही नाटकं होती आणि अशी नाटकं पुन्हा रंगभूमीवर आणण्यासाठी देखील अतिशय चांगल्या संहिता असणं देखील गरजेचं आहे आणि म्हणून मला विनंती करायची आहे की दिग्दर्शक होतील कलाकार होतील पण व्हॉट्सअप सोडून लिहिणारे जेव्हा तयार होतील तेव्हाही तुम्हाला चांगल्या नाटकाच्या संहिता मिळतील आणि म्हणून नाट्य परिषदेला अजून एक मला विनंती करायची आहे की त्याची देखील आर्थिक काय नियोजन करायचं ते आपण करू पण दरवर्षी राज्यस्तरावरची बाल रंगभूमी लेखन स्पर्धा व्यावसायिक रंगभूमी आपल्या नाटकाची लेखन स्पर्धा प्रायोगिक आणि हौशी अशी जर आपण घेतली आणि ती जर आपल्याकडे संहिता बँक तयार झाली तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामधलं नाटकाचं लेखन सगळ्यात जास्त हे सगळ्या जगामध्ये असेल एवढं पोटेन्शियल आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे ती देखील तयारी अखिल भारतीय नाट्य परिषदेनं करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो जास्त वेळ घेत नाही कारण जेवणाची देखील वेळ झालेली आहे भाषण मिळून भाषण करून राशन मिळत नाही हे मला माहिती आहे आणि एवढे फटाके वाजल्यानंतर माझ्या लवंगीची किंमत काय हे देखील मला माहिती आहे त्याच्यामुळे जास्त मी न बोलता पुन्हा एकदा सगळ्या नाट्यरसिकांना मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगला कार्यक्रम तुमच्यामुळं आम्हाला करता आला नाट्य परिषदेला करता आला त्याबद्दल सगळ्या रसिक प्रेक्षकांना मी मनापासून धन्यवाद देतो धनंजय साहेब पालकमंत्री म्हणून आपण उपस्थित राहिलाच परंतु आमच्या नाट्यकर्मींची आणि नाट्य परिषदेची आपण उमेद वाढवली त्याबद्दल देखील मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो नाट्य परिषदेनं आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल देखील धन्यवाद देतो आणि अनेक वेळा मी सांगतो दीपाताई केलेला सत्कार हा फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही याची खात्री देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर अतिशय छान आणि तितकाच समर्पक